ओम श्री गणेशाय नमः. जय जय यादव कुलावतंसां लीलावेशधारका जगन्निवासा गोकुल पालका बालवेशा ऋषिकेशा जगद्गुरु. लोकवर्णयती विविध शास्त्रे मनरंजन कारक विचित्रे परिभवछेदक पवित्रे कदा काळी न होती. आ हरिगुण लीला न वर्णिता व्यर्थ काय ते अलवर्ण कविता. जैसा वाळूचा घाणा गाळिता तेल न पडे काहीच. आ नळे फुंकिले सोनारे इकडून तिकडे जाय वारे. तैशी ती व्यर्थ शास्त्रे हरिलीला न वर्णिता. आ न वर्णिता हरिचरित्र व्यर्थ वटवट कायशी ग्रंथ. जैशी अर्क फळे क्षुधार्त रुची उडे भक्षिता. आ धन्य धन्य तेची जन जय श्री हरी ध्यान परायण. जय श्री हरी लीला कृती श्रवण धन्य तेची संसारी. आ पाखंडी जे कुतर्कवादी त्यासही सांगू नये कधी. आ जैसे नव जरिता दुग्धबादी मरण आणि तत्काळ. असो अष्टमाध्यायी भगवंते विश्वरूप धाविले कृपावंते. असंख्य रूपे माते ते रमानाथे दाविले. आ यावरी काय झाले वर्तमान ते सादरे ऐका भक्तजन. जेणे आ कल्ली किल्मिषे दारुण भस्म होती ऐकता. आ एके दिवशी प्राता काळे आ उठून यशोदा वेल्हाळे शेजेशी निजला वनमाळी मुख न्याहाळे तयाचे. मुखावरून वस्त्र काढले मायेने हरिमुख न्याहाळिले. आ पाती ढाळू विसरले डोळे रूप सावळे देखोनी. सुकुमार घनश्याम मूर्ती करणे कुंडले झळकती ते पाहता यशोदा सती चित्तवृत्ती तन्मय. आ श्रीकृष्णाच्या मुखावरुणी निंबलो न करे जननी म्हणे धन्य मी त्रिभुवनी निज भाग्य परिपूर्ण.
या उपरी यशोदा सुंदरी मंथनारंभी निज मंदिरी जिचे उदरी जन्मलारी सुरपतीचे कोण वर्णी. आ मणिमय स्तंभ विराजित पुढे मंथन डेरा घुमत. आ our क्र रवी असे फिरता. आ मांजरे तळपत कनकवर्णी. छदे घुसळे यशोदासती कनक कंकणे ऋण झुणती पुढे रत्न जळता दोरे झळकती तेजे तळपती रत्न किळा. आ माथा मोतियांची जाळी त्यात चंद्र सूर्याची प्रभागळी दिव्य कुंकुम निढळी विशाळ नेत्री यशोदा. आ वदन वेल्हाळ गौरवर्णी आ मुक्त घोष डोलती श्रवणे नाशिक मोती आ सुपानी उणे आणि नक्षत्रा जे जननी होय कमलावरी आ तिच्या निळे झळके बिजवरा. हिरे खाणी जैसे अवधारा वदनी द्विज झळकती आ चपळो झळके अंबरी तैसे दिव्य वस्त्र नेसली सुंदरी आ रत्न जडित कंचुकी करी मंतिता सावरी यशोदा. Krishna मायते ज्ञान कळा आजीचे पोटी हरी अवतरला. तिने मंथनारंभ केला विचार मांडिला सार सार. आ पिंड ब्रह्मांड अवघे असार हरी स्वरूप खरे निर्विकार. मिथ्या माया ओडंबर नवे स्थिर कदापि. आ जैशी गारुडियाची विद्या क्षणिक अवघी अविद्या शरण निघावे जगधंद्या तरी ब्रह्मविद्या ठसावे. आ असो ऐसे माया मंथित सार करी आले नवनीत सोहंभावे हेरी घुमता.
सोहम भावे डेरी घुमत, विप्री तीर्थ सांडोनी ऐसे. आ म्हणतीत असता जननी, जागा झाला कैवल्यदानी. यशोदे जवळी येऊनी रविदंड धरिला. आ आधी मज देई स्तनपान म्हणून खोळंबविले मंथन. यशोदा तेथेची पुढे घेऊन आ पाजी स्तन यादवेंद्रा आला. प्रेमाचा पाणा पाजिता अवलोकी कृष्णवदना. धन्य धन्य ते नंदांगणी राजीव नयनाकडे पाहे. म्हणे विचारी भगवंत, म्हणे मातेचे मजवरी आहे चित्त. किंवा प्रपंची असे गुंतत, हेचे सत्य पाहू आता. आ त्रिभुवन चालक जगन्मोहन, आ माया तिथे शुद्ध चैतन्य. तेणे जात वेद चेतवण दुग्ध उतोनी दवडिले. अग्निसंगे दुग्ध करपता, आजननी सतो वास येता. लोटोनी दिले कृष्णनाथा, गेली माता तऱ्हेने. कृष्ण परब्रह्म रूपणे आ माया टाकून गेले दुग्धाकडे. परमार्थ टाकून प्रपंचाकडे प्रीती जैशी जनांची. आ टाकून सुवर्ण सुंदर जन जतन करते खापर. सुरतरू सांडोनी पामर कंटक वृक्ष अलिंगिती. परमामृत टाकून पूर्ण आबळेची जाऊनी पिती धुण. आ तैसाची टाकून नारायण माया गेली घरात. आ तो दुग्ध गेले उतोण, यशोदा झाली क्रोधायमान. तो बाहेर क्षीराब्दी जारमण कौतुक करीत ऐका. की प्रेम पाणी न पाजुनी मज टाकून गेली जननी. म्हणून कृष्णे पाषाण घेऊनी मंथन डेरा फोडिला. आ दही वाहून या गेले पुढे जगन्नाथे काय केली. आ चिमणे बाळक मेळविले आपणा भोवते ते धवा. आ काष्टाचे उंच उखळ पालते घाली. आ तमाळ नीळ यशोदेने नवनीत निर्मळ संचित ठेवले होते पै. आ शिंकी घालून हात कवळा नवनीताचे काढीत भोवते अर्भकाशी देता आपण सेवित लवला हे. आ आ गळियाशी म्हणे लवकर भक्षा, मायेता करील शिक्षा, ऐसे बोलता कमल पत्राक्षी काय पूर्व वर्तले. मंथन डेरा फोडिला घन निळे, आ नवनीतही सकळ सारिले, दुग्ध घरात उतोनी गेले, कार्य नासले चहूकडे. यशोदा न सोडते भगवंता, तरी हा नाश कासया होता, श्रीकृष्णाशी अंतर पडता, मग अनर्था उणे काय. आ भगवंती मिठी घालिता सप्रेम, प्रपंचही होय परब्रह्म, तो भक्तांचा पूर्वी काम, आत्माराम सर्वेश. आ असो दुग्ध उतरे म्हणून परमक्रोधायमान जननी, म्हणे कृष्णे बाहेर काय करणे, केली असेल कळेना. आ म्हणून आवे तिटी हाती घेऊनी बाहेर आली नंदराणी, तो दही वाहून गेले अंगणी, आणि नवती ते सारिले. देखताची जननी उडी टाकोनी चक्रपाणी, पळाला बाळे घेऊनी नव पत्नी पाठी लागे. आ वेताटी घेऊनी हाती बिंदे धावे शोधा सती, तव तो चपळ श्रीपती कोणासही न सापडे. आ शोधिता न सापडे वेदशास्त्रा, ठाई न पडे द्विसहस्रे नेत्रे नेत्री, वर्णिता न पवे चतुर्वक्री पंचमुखी दुर्लभ. आ निराहारी फलाहारी नग्न मौनी जटाधारी, आ बहु शोधिती गिरी कंदरे, परी श्री हरे न सापडे. आ नाना तीर्थे हिंडता बहुविद्याभ्यास करिता, पंचाग्नी साधन साधिता, परी तो कदा न लाभेची हरी नातुडे बळवंता. न चढे धनवंताच्या हाता, चतुहा षष्टी कला दाविता, ठाई तत्वता पडेना एक सद्भावा विना.
हाती न लागे जग जीवन. प्रेमा विन मन मोहन कोणासही न सापडे. आ प्रेमाविन कायशे ज्ञान, आ प्रेमाविन व्यर्थ ध्यान, आ प्रेमाविन ते गायन व्यर्थ जैसे गौरियाचे. आ प्रेमाविन व्यर्थ पूजा कदा नावडे अधोक्षजा, प्रेमाविन अभ्यास सहजा व्यर्थ सर्व विद्येचा. एक नसता प्रेम कळा त्याविन अवघ्या त्या विकळा, शरण रिगता तमाल निळा सकळ साधने व्यर्थची. आ श्री सर्व लक्षणी सुंदर पूर्ण परिपती सेवेशी नाही म्हण, तिचे चातुर्य शानपण व्यर्थची काय जाळावे. आ गळसरी विना अलंकार भूतदये विनाचार, रवी शशी विन अंबर तमे जैशी व्यापिली. की गुरुकृपे विन ज्ञान, की आवडी विन भजन, की गृहस्वामिनी विन सदन व्यर्थ जैसे भनभनिता. आ किराया विन परिवार, की नाशिके विन जैसे वक्र, तैसा प्रेमा विन स्मरारी मित्र कदा काळे न सापडे. आसो धावता यशोदा सती कदा नाटोपे श्रीपती, म्हणे हरी आता गृहाप्रती कैसा येशील ते पाहो. आ माता धावता श्रमले, आ सवेद बिंदू दिसते भाळे, ते देखोनी वनमाळे कृपा दाटली हृदयात. हिने बहुत जन्म तप केले, जन्मोजन्मी प्रेमे बांधिले, म्या सगुण रूप धरिले भक्ती देखोनीची. आ श्रीकृष्ण सुहास्य वदन मातेकडे पाहे कृपे करुण, तो यशोदेने धावून हस्त धरिला हरीचा. आ हस्ती धरुणी वेताटी केली परम क्रोध दृष्टी, ते देखोनी जगजेठी कापतसे थरथरा. आ करुणिया दिनवदन जग जीवन करे रुदन, नेत्रींच्या जीवने करुण जात वाहुन काजळ. आवेत उगारिता जननी वरे पाणी करी चक्रपाणी, आ श्रीमुख करुणी दिनवाणी स्फुंद स्फुंदो निरडतसे. आवेत उगारित जननी परीन हानवे तेनी, तो ब्रह्मानंद कैवल्य दानी जो श्रुतीचे नीन वर्णवे. मग करी धरुणी चक्रपाणी निज मंदिरा गेली जननी, म्हणे यासी उकळी बांधोनी शिक्षा लाविना.
आ बांधोनी शिक्षा लावीन मी आता, मी बहुता गवळणी आल्या तिथ. म्हणती दृढ बांधाया चोराते, आ दावे आणोनी स्व हस्ते. आ काकुळते तो हरी, आ म्हणे आज ध्याने मी न करी चोरी. म्हणून वैकुंठ पीठविहारी दिनवदन बोलतसे. जो अनंत पुराण पुरुषोत्तम, जो अनादि निर्गुणाना, जो माया तिता गम्य त्याशी कोण बांधिल. आ तो दावे न पुरे बांधाया, दुसरे जोडी त्याशी माया, ते न पुरे म्हणून या तिसरे आणून लाविले. आ दोन बोटे उने येते म्हणून लाविले दावे चौथे, नाकळेची चौघाते सहा त्या ते न पुरती. आ 12 16 18 18 न पुरतीच जगदू द्वारा, पंचविसाच्या विचारा नये खरा गोविंदा. गोपिका दावे आणून देती, हवे पेटले शोधा सती, आ नवलक्ष दावे न पुरती, अगाध कीर्ती हरीची. आ पावया स्वरूप प्राप्ती, असंख्य वेद श्रुती गरजती, तैशा गवळणी हरीस बांधती, बहुत करती गलबळा. माते कडे पाहे गोविंदा, आ नेत्र चोळी रडे मंद, भोता गवळणीचा वृंद दाटो दाटी झोंबतो. आ बांधती नवलक्ष गोकंठ पासे, तरी नाकळेची परमपुरुष, हा पूर्ण ब्रह्म सर्वेश. ए माये सन रमरे, ए माये सन स्मरे. माता न करीच विचारा, बांधीन म्हणे विश्वद्वारा, कृपाली यादवेंद्रा बांधो ध्यावे म्हणे आता. तो दावे पुरले अकस्मात, दृढग्रंथी माया देत, गवळीने भोवत्या हसत, कैसे आता निज चोरी. बहुत लोकाशी तो पिडले, त्याचे उठे आज निघाले, मातेने तुझ बांधिले, आता कैसा जाशील. आगळणीशी म्हणे नंदांगणा, तुम्ही ना पुण्या सदना, अंगणे टाकुने मनमोहना, आ माया गेली गृहात.
कोणी न दिसे अंगणी पुराण पुरुष कैवल्यदानी उकळ ओळीत मेदिनी हळूहळू नेतसे. चंडवृक्ष नंदांगणी यमलार्जुन नामे दोन्ही ते नारदे पूर्वी शापोनी वृक्ष जन्मा घातले. हे पूर्वी कुबेर पुत्र आ नावे यांची नल कुबर परमौन म्हणता विचार सार सार कळेना आ नग्न होनी स्त्रिया समवेत जलक्रीडा दोघे करिता. तो नारद मुनी अकस्मात त्याची पंते पातला आ दृष्टी देखिला ब्रह्मसुता परिते विषयांध उन्मत्त परम विचारी शंकारहित नारदे ते देखिले. आधीच तारुण्यमध्ये मातले आ त्याही वरी मद्यपान केले. विशेष शब्द ज्ञाने शिकले बोलो न देती कोणाते आ त्याहीवरी भाग्य मद आ श्रीसंगे झाले विषयांध तेची चांडाळ भाग्यमंद जे अपमानिती साधू ते. आम्ही जाणते सर्वज्ञ म्हणून संताश ठेविती दूषण. ऐशी अशी संती दंडुण शुद्ध मार्गी लावावे जो पिशाच झाला निसृती त्याशी पंचाक्षरी दृढ बांधिती तसे दुष्ट दंडुणी सती भजन स्थिती लावावे. असो नारदे कोपोनी ते दुष्ट शापिले तेच क्षणी म्हणे दोघे वृक्ष होनी जड मुळ जसे पावाल. ऐशा ऐकताची वचन दोघे धरले नारदाचे चरण म्हणते स्वामी शाप मोचन देव वरदान करावे. मग नारद बोले ते वेळी तुम्ही वृक्ष व्हाल गोकुळी आ रांगत येईल वनमाळी उदरेल उभयाते. आ त्यांचा करावया उद्धार उखळ उडीत यादवेंद्र दोन्ही वृक्षातून सर्वेश्वर रमावर चालिला. वृक्ष संधी अडकले उखळ एकांते देखोनी वैकुंठ पाळ दोन्ही वृक्ष सबळ बळे उन्मळूनी पाडिले. आ तो दोन्ही वृक्षामधुनी दोन पुरुष निघाले तेच क्षणी उभे ठाकले कर जोडोनी आ हरी सवनी प्रवर्तले. वैकुंठ पालका पुराण पुरुषा क्षीर सागर हृदय विलासा सच्चिदानंदा सर्वेशा जगदानंदे मूळ कंदे. आ जय जय गोपाल वेशधारकी अनंत ब्रह्मांड प्रतिपालका जय जय हरी वेद रक्षका मत्स्य रूप केशवा नारायणादी कुर्मा वराह रूपा पुरुषोत्तमा नरहरी रूपा परब्रह्मा वामन वेशा त्रिविक्रमा. आ न्या क्षत्रिय केली धरणी पंचवटी वासिये चाप पाणी तोची तू गोकुळी अवतरुणी लीला दाविशी भक्ता ते. ऐसे दोघे स्तवन करोनी ऊर्ध्वपंथे गेले तच क्षणी पावले आपल्या स्वस्थानी हरी चरण प्रसादे. असो बाहेरून आला नंद तव दोन्ही वृक्ष सुबद्ध उन्मळोनी पाडिले गोविंद वृक्ष संधीत सापडला. आ ते देखोनी नंद गजब दिला धावा धावा म्हणे सकळा वृक्षाखाली कृष्ण सापडला सोडून उचलिला नंदाने. आता ऐकोनी श्रवणी हृदय पिटी धब धबा जननी धावती सकळ गोपाळ गवळणी नंदांगणी दाटी झाली नंदा जवळी होता हरी मायेने घेतला कडेवरी सद्गती दे शोधा नारी अश्रुनेत्री वाहती स्पंद स्पंदोन यशोदा रडत हे जळोत गे माझे हात म्या बांधिला कृष्णनाथ मोठा नर्थ चुकला. नंद म्हणे नसता चंड प्रभंजन का वृक्ष पाडिले उन्मळोन. आश्चर्य करती सकळ जन अनर्थ गण चुकली तेथे मुले धाकुटी होती ती सांगती नंदा प्रते कृष्णेच वृक्ष निश्रिती बळेचे मोडून पाडिले. त्यातून दोन पुरुष निघाले श्री कृष्णाशी काय बोलले ते आम्हा लागे नकळे मग ऊर्ध्व पंथे. हासती सकळ ते अवसरी मुलांची गोष्ट न वाटे खरी यशोदा म्हणे मुरारे आ थोर दैवे वाचला. आ नदे केला सोहळा थोर नंदे केला सोहळा थोर मेळवून या धरामर आनंद झाला पार गोकुळा माझी घरोघरी. आ निंबलोन तेच क्षणी कृष्णावरुणे उतरी जननी हृदय दृढ धरुणी चुंबन देत प्रीतीने. आ एके दिवशी मेघश्याम आ.